पण हा जो होता, हा बोलताना इतका अटकत होता की याला जर विचारलं कुठं चालला, तर म्हणे गा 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 गा. तो म्हणे राहू दे, मला समजलं तू गावाला चालला. एक शब्द इथं बोलायचा तर दुसरा शब्द 1 किलोमीटरवरच निघायचा त्याच्या तोंडातून बाहेर. आणि तो गेला या भगवद्गीतावाल्याजवळ आणि हा म्हणे भ भ भ भ भगवद्गीता इकतो म्हणे मी. ते म्हणे गड्या तुला बोलता येत नाही, तू काय भगवद्गीता इकतो ना मी. ठीक आहे बा, आता एवढा आग्रह करून राहिला तर दिला याच्याकडं भगवद्गीता. घेतल्या यांनी, गेला विकायला, 10 घेतल्या. अर्ध्या तासात तर वापस आला त्या 10 अर्ध्याच तासात. आणि बाकीच्या लोकांनी सकाळपासून नेले होत्या तरी परत आले नव्हते. हा 10 मिनिटात अर्ध्या तासात वापस आला 10 भगवद्गीता विकून. हा गाडीवाला म्हणे तुला खरंच विकल्या ना? हो म्हणे विकल्यास ना, नाही तर काय इकल्या नाही तर काय फुकट दिल्या का म्हणे, इकल्यास ना, अजून द्या म्हणे भगवद्गीता. म्हणे गड्या तुला बोलता येत नाही, तू विकशील कसा? इकतो म्हणे बरोबर, तुम्ही फक्त द्या तर खरी. परत घेतल्या 10, गेला ना, परत आला महाराज अर्ध्या तासात विकून. हा म्हणे बाकीच्यांना जमून नाही राहिलं, हा विकून कसा राहिला इतक्या फटफट? एका तासात अर्ध्या तासात 10 विकल्या, परत 10 घेऊन गेला, परत आला, परत त्या विकल्या. हा म्हणे करे तेही विकल्या म्हणे, अजून द्या म्हणे 10. हा म्हणे बस झाले ना आता, तुम्ही देता का? दिल्या डबल 10. दादा गेला हा डबल, अर्ध्या तासात परत आला रजो विकून. 30 ग्राम गीता विकल्या ना 1.5 तासात. शेवटी तो दुकानदार जो होता देणारा, तो म्हणे का हो, हे कसं काय शक्य आहे, चांगल्या बोलणाऱ्या लोकांना विकता नाही येऊन राहिलं, तुम्ही कशी विकून राहिले? तर तो म्हणे सोपं आहे म्हणे. म्हणे कसं? मी घरी जातो म्हणे, घरी गेलो की त्यांना म्हणतो भगवद्गीता विकत घेता की वाचून दाखवू. आता वाचून जर दाखवलं तर 1 वर्षच लागेल याला. ते पटकन घेऊन घेतात म्हणे. सज्जन हो, कोणाच माणसात काही कमी नाही, फक्त ती चांगल्या कामात अंमलबजावणी करता आली पाहिजे. तुझं आहे तुझ्या पाशी, तू जागा भुलवलासी.